नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krishna Academy varad या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. शाळेतील_जुन्या_आठवणी विषय मराठी इयत्ता_तिसरीचा लेख आपण पाहत आहोत chaniya. तर मित्रांनो, पाहूया chaniya हा लेख. chaniya तुमच्याच वयाचा आहे. तो गावात राहत नाही. दऱ्याखोऱ्यातील गुहा हेच त्याचे घर. तो रानावनात रमतो. सडका देखील त्याने पाहिलेल्या नाहीत. मग आगगाडी आणि मोटार यांची गोष्ट सोडा. ज्या जंगलात तो राहतो तेथील पाऊलवाटा त्याला बिनचूक माहीत आहेत. जंगलातील झाडंझाडं त्याच्या ओळखीची आहेत. तुम्ही त्याला विचारलेत तर साऱ्या झाडांची नावे तो तुम्हाला पटापट सांगेल. कोणत्या झाडाला कोणते फळ येते, त्याचा रंग कसा असतो, ते गोड असते की आंबट असते, या साऱ्या साऱ्या गोष्टी चनियाला ठाऊक आहेत. जंगलात कोणत्या झाडावर कोणते पक्षी असतात, त्यांची घरटी कशी असतात याचे वर्णन तर तो फारच बहारीने करतो. त्यांच्या कितीतरी गमती तो सांगतो. वेगवेगळ्या पक्ष्यांच्या आवाजांची नक्कल करावी तर ती चनियानेच. रानावनात भटकणारे प्राणी हीच चनियाची दोस्तमंडळी. प्राण्यांच्या पावलांच्या ठशांवरूनही chaniya ते ठसे कोणत्या प्राण्यांचे असावेत हे सहज सांगू शकतो. हत्ती, वाघ, अस्वल, रानरेडा, गवारेडा, रानडुक्कर, वनगाय असे कितीतरी प्राणी जंगलात असतात. त्या सर्वांची चनियाला बिनचूक माहिती आहे. जंगलातल्या सर्व प्राण्यांबद्दल चनियाला फार फार प्रेम वाटते. हेच प्राणी चवताळून कधी अंगावर आले तर त्यांच्यापासून त्याला आपला बचावही करता येतो. चला तर आपण आता चनियाच्या घरात जाऊया. हे घर कसले, ही तर गुहाच. गुहेत किती काळाकुट्ट अंधार आहे पाहिलेत? अगदी डोळ्यांत बोट घातले तरी दिसू नये असा. चनियाच्या या घरात सतत एक पणती तेवत असते. त्या पणतीच्या मिणमिणत्या प्रकाशातच चनियाच्या घरातील सारी कामे चालतात. chaniya आपल्या वडिलांबरोबर शिकारीला देखील जातो. तो कोणत्याही प्रसंगी मुळीच घाबरत नाही. तो अत्यंत शूर आहे. नाही तर दुबळ्या आणि भ्याड माणसाचा या जंगलाच्या राज्यात टिकाव तरी कसा लागणार? chaniya मासे धरण्यात पटाईत आहे. पळत्या हरिणांची शिकार करण्यात तर त्याचा हातखंडा आहे. झाडांवरचे मधाचे पोळे काढताना देखील त्याला मुळीच भीती वाटत नाही. chaniya आणि त्याचे भाऊबंद शिकार करून कसेबसे आपले पोट भरतात. पण तेवढ्याने कसे भागणार? ते डोंगराच्या उतरणीवरील जमीन तयार करतात. त्यांना नांगर आणि ट्रॅक्टर ठाऊक नाही. हातानेच ते जमीन खणतात. पावसाळ्यात भात लावतात. भाताचे कोंब दिसू लागले की ते आपल्या शेताला काटेरी कुंपण घालतात. हरिण आणि रानडुक्कर यांच्यापासून या पिकाला फार जपावे लागते. रात्रंदिवस शेताची राखण करावी लागते.
मग भाताच्या लोंब्या दिसू लागतात. पक्ष्यांचे थवे आणि माकडांचे कळप यांच्यापासूनही या पिकाला फार जपावे लागते. शेताची राखण करताना chaniya सफाईने गोफणगुंडा चालवतो, तरीही काही पक्षी आणि माकडे त्याची नजर चुकवून हळूच पिकात शिरतात. पुरेसे पीक आले नाही तर कंदमुळे खाऊन chaniya आणि त्याचे भाऊबंद कसेतरी दिवस काढतात. chaniya व त्याचे सारे भाऊबंद अत्यंत सरळ मनाचे आहेत. ते कधीही एकमेकांशी भांडत नाहीत. एकाचे सुख तेच साऱ्यांचे सुख आणि एकाचे दुःख तेच साऱ्यांचे दुःख. डोंगर, नद्या, दऱ्याखोरी, फुले फळे, झाडीझुडी, पशु पक्षी हेच त्यांचे साथीदार. जंगलातच ते लहानाचे मोठे होतात. जंगल हेच त्यांचे घर, जंगल हेच त्यांचे जग. तर असा होता मित्रांनो chaniya हा लेख. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Krishna Academy varad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.